हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्या तर टिकली नाही लावली मी, तशीच आले. तर खूप दिवसातून आमची भेट झाली.
माझी आणि ताईंची खूप दिवसात, 15 दिवस झाले तिला.
हो, झाले असतील.
हा.
या शनिवार रविवार पण नाही ना भेट झाली.
हम्म, हम्म. का दोन?
आपण इथं आलतो तेव्हा भेट झाली ना?
तुम्ही बँकेतच भेट झाली.
बँकेत. हा, काय करते? दूध घ्यायला गेली तोपर्यंत म्हणलं थांबावं इथं. रुपालीची आणि माझी 15 दिवसात नंतर भेट झालेली आहे, खूप दिवसानंतर. तर आता आमचं काहीतरी थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे भेटलोय आम्ही. आणि मला सुट्टी, त्याच्यामुळं पण भेटलंय. तर ही दूध घेते तिकडे. काय काय गर्दी बघा. ऊन नाही पण गरम लय होते. चल, झालं का लवकर? प्रिशा, काय बनवले? काय? पाल.
आयुष्या.
आम्ही पाल बनवली <laughs> आणि त्याच्या आता लावायची मौरी.
अरे, ही कशी पळती?
तर गेली.
अरे.
पाल नटली, पाल नटली.
मी पाले तर विल्हेवाट लावा ना, तुम्हीच लावा मावरी.
अगो बया. है बॅग, हमारी पाल तो रेडी हो गई रे बाबा. ये पाल है.
तर प्रिशा दिसते का पालीसारखी?
हा. मग.
प्रिशा, पाल उलटी उलटी ठेव, उलटी
अशी.
प्रिशाच्या याच्यावर ठेव.
अयो प्रिशा, काय पाल आहे? प्रिशा, पाल आहे. ती म्हणा नाही पाल ती.
घाबरा नाही ती. बरोबर आहे की तुम्हाला? बाजरीच्या पिठाची बरोबर दिसती.
हम्म. कपाटावर चिटकव, कपाटावर. सुकलंय ना आता ते. ओ पाल.
खरं खरं वाटत कपाटावर, खरं खरं वाटते डार्क.
ती घाबरायला लागली आता.
काय पाहिले का?
कपाटावर घाबरायला लागली आता. तो वैभव, ते संग्राम परत आता त्या वैभव सारखाच वागायला लागलाय.
घरी नेऊन होत असं काही.
त्यांना काय माहिती घरचा ऍड्रेस पण. चांद सितारों में एक हजारों में. सजन सजन होंगे, लोग मगन होंगे, रात सजेगी, लंबी हो तेरी उम्र.
Yes.
पप्पा, ते काय आहे? काय ते?
हे बघ मग, मला हे आणलं इयरफोन.
काय?
हे ब्लूटूथ आणले. तुला जे पाहिजे होतं लय दिवस झाले.
माझ्यासाठी आणलं?
हा, बोटचे आणले बोट.
Thank you. माझ्यासाठी ब्लूटूथ.
ब्लूटूथ आणलं, ब्लूटूथ स्वस्तात मस्त. कॉलिंगचे आहेत हे, डायरेक्ट कॉल आलेला पण कळतो.
ब्लॅक आहेत ना?
हा, ब्लॅक आहे, खराब नाही होणार तुला. दुसरा रेड होता, तो नाही बरोबर वाटत.
पण हे एवढं हे नाही ह्याला.
हा, ते तसंच आहे, 200ला आहे. मस्त आहे. ऑफर मध्ये होतं, 500चा 200ला भेटलं तुला.
हा का? हे
कनेक्ट कर ना तुझ्या याला.
कॉल आला की हे करायचं का असं?
ते व्हायब्रेट होणार ऑटोमॅटिक. लेफ्ट राईट कुठला आहे बघ.
काय असं का लेफ्ट राईट? हा, छान आहे ना?
बोट कम्फर्टेबल वाटतं ना, जास्त जड नाही.
आवाज येते का बघू का मोबाईल?
बघितलं तुम्ही, आज माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी खूप छान असं सरप्राईज माझ्यासाठी गिफ्ट आणलंय असं म्हणूया आपण. कारण हे बघा काय आणलं ते तुम्ही बघितलंच. अरे रे रे, हे काय होतंय असं? हे बघा, हे खूप छान, मला गिफ्ट खूप आवडलं, कारण आपल्याला जेव्हा त्याची जास्त गरज असते ना तेव्हा ते दिलेलं ना खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. <laughs> आता मी काय एवढं शब्द सांगू शकत नाही. खरंच खूप भारी. आणि मनातलं ओळखणारं जे कोण आपल्याला मनातलं ओळखून जे कोण गिफ्ट देतं ना ते खरंच खूप छान असतं. मला खूप दिवसापासून असं वाटत होतं की मला माझ्याकडे हे असावं, कारण किंवा मी पगार झाल्यानंतर ही गोष्ट घेईल. तर मी जी अगोदर वापरत होती ही गोष्ट, माझ्याकडे जे एअरफोन होता अगोदरचं, तर ते तुम्हाला त्याची कंडिशन दाखवते मी. त्याची कंडिशन काय आहे, कशी झालेली आहे. आणि हे ना अगोदर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा, हे माझे अगोदरचे हे आहेत. हे बघा, इथं तुटलेलं, इथं तुटलेलं पण इथं मी ना जॉईन केलं होतं हे लावून. हे बघा, सेलोटेप लावून हे जॉईन केलेलं बघू शकता तुम्ही. हे असं होतं, हे सफेद कसं काय झालं माहीत नाही. हे फक्त असं होतं सेलोटेप सफेद सारखा, सफेद नाही, प्लॅस्टिकच्या कागदासारखा बघू शकता. हे अगोदरचं आहे बरं का. याची अवस्था बघू शकता तुम्ही काय झाली आहे. मध्यंतरी असं तुटलंय आणि तुटल्यामुळं मी ह्याला हे सेलोटेप लावून जॉईन केलेलं आहे असं. हे बघा त्याची अवस्था कशी झाली, बिकट एकदम बघू शकता. <laughs> बिकट अवस्था झालेली आहे. पर्समध्ये ठेवून ते कसं झाले. आणि हे ना माझे मिस्टर बघायचे ती गोष्ट, मिस्टर बघायचे आणि त्यांना मनातल्या मनात असं वाटायचं की अरे आपली बायको कशी गोष्ट वापरते. आणि त्यांनी अगोदर मला म्हटले पण होते, अरे तुला ते मागव ना, ऑनलाईन मागव, कारण हे माझ्या मिस्टरांचं होतं आधी, त्यांनी वापरून वापरून ठेवलेलं आणि नंतर त्यांनी दुसरं घेतलं, ऑर्डर केलं. मग मी म्हटलं पैसे कशाला घालवायचे, म्हणून मी हे त्यांचंच जे जुनं होतं ते मी वापरायला लागलेले, कारण नको पैसे घालवायला, पैसे लागतात आपल्याला असं करून. त्यांचा जो अगोदरचा मोबाईल होता, मोबाईल पण मी तसाच वापरलेला आहे. त्यांचा जो त्यांनी कंटाळून कंटाळून ठेवलेला मोबाईल, मग मी तो वापरायला सुरुवात केलेली. नंतर मग मला माझं पेमेंट जेव्हा सुरू झालं यूट्यूबचं, तेव्हा मग मी मोबाईल घेतला नवीन. आणि ह्याची पण कंडिशन अशीच झाली. मी म्हणलं नको, तर आता हे सगळं म्हणजे बाहेर जाताना घालायचं म्हटलं लाज वाटायची कधी कधी की नको, पण आपली परिस्थिती अशी, मग त्यात लाजायचं काय असं पण मला वाटून जायचं कधी कधी. आपली लोक जे आहेत ते आपल्याला बघत जरी असेल, आपल्याला जज करत असेल की अरे यांनी सॅलोटेप वगैरे लावलाय, असं झालं तसं झालं, पण आपल्याला कोण आणून देणार आहे का? मग लाज कसली, लाज कशा बाबतची, आपली जी परिस्थिती आहे ते आहे असं म्हणून मी ते वापरायचे. पण कधी कधी असं वाटायचं, आता मी स्कूलला जॉईन झाले होते, मग मी ना हे बॅगेतच ठेवायचे माझ्या, काढायचेच नाही बाहेर. कधीतरी मग जेव्हा हे असेल ना तेव्हा मग गरज असेल तेव्हा मग घरीच वापरायचे. पण मग माझ्या मिस्टरांनी म्हटले, अरे तू किती दिवस असं वापरणार आहे ते, हे करण नवीन घे. तर म्हटलं नाही, आपल्याकडे पैसे नाहीत, मी नंतर घेईल, आता माझा नवीन पगार होईल ना तेव्हा मग मी घेईल असं म्हटलं मी. आणि त्यांनी हे बघितलं ह्याची कंडिशन आणि त्यांनी ऑर्डर केलं, ऑर्डर म्हणजे घेतलं. त्यांना जेव्हा हे दुकानात दिसलं नवीन किंवा रस्त्यावर दिसलं असेल, पण त्यांना पहिल्यांदा माझी आठवण आली की माझ्या बायकोकडे हे नाही आहे, आपण घेऊया हे, ही गोष्ट महत्त्वाची. त्यांनी माझ्यासाठी आणलं, ते कमी पैशाचं का असाना पण माझ्यासाठी आणलं. खूप छान वाटलं मला ते एक विचार केल्याबद्दल, तर भारी वाटलं मला. दाखवू का दीदी ते? कमी पैशाचं का असाना पण छान आहे. एवढा माझा विचार केला, भारी वाटलं. एक गोष्ट म्हणजे ते मला देतात कधी कधी काही गोष्टी, पण काही गोष्टी मागाव्या पण लागतात, पण आता हे न मागता त्यांनी दिलेले मला भारी वाटतंय. <laughs> त्याला आता राम राम ठोकला. <laughs> हे अशा छोट्या अशा गोष्टी होईपर्यंत मी वापरते, कारण मला माहिती आहे माझी परिस्थिती काय चालू आहे आता, तर त्याच्यामुळं. <laughs> तुझी कसं वाटलं पप्पांनी आणलं तर?
मस्त वाटलं.
<laughs> मला तर खूप आनंद झाला, भारी वाटलं. Thank you so much.